माझ्या विभागातील एक सर्वात महत्त्वाचा विषय तो म्हणजे स्वदेशी मिल कामगारांचा. गेल्या शंभर वर्षापूर्वीची स्वदेशी मिलची गिरणी आणि मुंबईतीलच नव्हे तर एशियामधली पहिली गिरणी, आणि ही मिल बंद पडली दोन हजार साली आणि दोन हजार साली मिल बंद पडल्यानंतर आत्तापर्यंत चोवीस वर्ष होऊनसुद्धा कामगारांना त्यांच्या हक्काची देणी मिळाली नव्हती. दोन हजार चौदा साली निवडून आल्यानंतर पहिल्यापासून दोन हजार पंधरापासून सर्व कामगारांच्या बैठका घ्यायला सुरुवात केली आणि ज्या वेगवेगळ्या युनियन्स होत्या त्या सर्व युनियनना एकत्र आणायचा प्रयत्न केला. राष्ट्रीय मिल मजदूर संघ असेल, सर्व श्रमिक संघटना असेल, या वारंवारच्या बैठकातून काही कामगारांच्या सुद्धा पुढाकाराने आणि काही तिथल्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आपण त्याच्यामध्ये यशही आलं आणि सर्व कामगार एकत्र झाले, सर्व युनियन एकत्र झाल्या आणि सर्वांनी एक व्यवस्थापनाशी बोलणी करण्याकरिता एक कमिटी नेमली आणि या कमिटीच्या माध्यमातून बोलणी सुरू झाली. दोन हजारच्या वरती गिरणी कामगारांना त्यांच्या